रागासानं दक्षिण चीन समुद्रात जन्म घेतला आणि वेगानं या रागासानं किनाऱ्याकडे आपला वाटचाल सुरू केली. वाटेत जे येईल ते उद्ध्वस्तच करायचं या उद्देशानं जणू हे वादळ वेगानं किनाऱ्याकडे सरकत होतं. मुळात अशी वादळं कशी निर्माण होतात? दक्षिण चीन समुद्रालाच अशा वादळांचा शाप का? गेल्या वर्षभरात नेमकी अशी किती वादळं आलेली आहेत आणि ह्या एखादं वादळ नेमकं भीषण चक्रीवादळात कसं बदलतं, तो रौद्र रूप कसं धारण करतो, पाहूया एक सविस्तर ग्लोबल रिपोर्ट.
निसर्ग कोपला की काय होतं याचं चित्र सध्या राज्य, देश आणि विदेशातही पाहायला मिळतंय. राज्यात मराठवाड्यात मुसळधार पावसानं होत्याचं नव्हतं झालंय. शेतीपिकासह शेतातील मातीही खरवडून गेली आहे. गावच्या गावं पाण्याखाली बुडाली आहेत. लोकांच्या घरात पाणी शिरून त्यांचे संसार उघड्यावर आले आहेत. तर तिकडे उत्तरेत जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये सुद्धा पावसानं हाहाकार माजवलाय. आणि विदेशात हाँगकाँग आणि तैवानपासून चीनपर्यंत रागासा चक्रीवादळानं थैमान घातलंय. रागासा चक्रीवादळानं आतापर्यंत 24 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 124 जण बेपत्ता झाले आहेत. ताशी 205 किलोमीटर इतक्या वेगानं पुढे सरकणाऱ्या या चक्रीवादळानं तैवानमध्ये आतापर्यंत 14 जणांचा बळी घेतलाय. 124 जण बेपत्ता आहेत. तर फिलिपिन्समध्ये सुद्धा 3 नागरिकांचा जीव गेलाय. शेकडो झाडं पडली आहेत, अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. समुद्रकिनारी भागात तर परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशावेळी प्रश्न पडतो की रागासा चक्रीवादळ इतकं भयंकर का बनतं आणि ही चक्रीवादळं मे ते नोव्हेंबर या दरम्यानच का येतात आणि असे कोणते घटक आहेत जे या वादळांना अधिक भयंकर बनवतात? ब्युरो आणि मेट्रोलॉजीच्या रिपोर्टनुसार वादळ तेव्हा बनतं जेव्हा समुद्राचं तापमान 26.5 डिग्रीपेक्षा अधिक होतं. समुद्राच्या उष्णतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन सुरू होतं. त्यासोबतच समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार व्हायला सुरुवात होते. जसजसा वेळ जातो तसतसं आजूबाजूच्या हवेमुळे कमी दाबाच्या पट्ट्यात दबाव वाढतो आणि वादळाची निर्मिती होते. हे वादळ काही दिवस राहणार की काही आठवडे राहणार हे दबाव कसा बनतो यावर अवलंबून असतं. या वादळामुळे जोरदार हवा आणि पाऊस बरसतो आणि मग सगळंच उद्ध्वस्त होतं. चक्रीवादळ अधिक घातक बनण्यासाठी अनेक कारणं आहेत. समुद्राचं तापमान जितकं जास्त असेल वादळ तितकंच घातक बनण्याची शक्यता जास्त. तसंच वरच्या आणि खालच्या हवेत अंतर असणं हे सुद्धा कारणीभूत ठरतं. खाली तयार झालेल्या हवेत आर्द्रता असेल तर ढग बनण्याची आणि पावसाची प्रक्रिया सतत सुरू होते. त्यामुळे वादळ अधिक तीव्र आणि घातक होत जातं. विषुववृत्तापासून दूर असलेल्या भागात ते अधिक तीव्र असतं आणि ते सहजपणे वाहू शकतं. समुद्राची खोली, किनारपट्टीचा उतार आणि भरती ओहोटीमधील वादळाचा परिणाम किती तीव्र असेल हे ठरवतं.
मे ते नोव्हेंबर या काळात समुद्र उष्ण असतो. या काळात पाण्याची वाफ वर जाते आणि ऊर्जा बाहेर पडते. ही ऊर्जा चक्रीवादळाला इंधन म्हणून काम करते. उन्हाळा आणि पावसाळ्यात हवेत आर्द्रता जास्त असते. ढग आणि पावसाच्या स्वरूपात ही आर्द्रता वादळाचा प्रभाव वाढवते. मे ते नोव्हेंबर या दरम्यान हवेतील आर्द्रता, समुद्राच्या पृष्ठभागावरची उष्णता आणि स्थिर वातावरण चक्रीवादळ तयार होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे घटक असतात. डिसेंबर ते एप्रिलमध्ये समुद्र थंड होतो, त्यामुळे चक्रीवादळं दुर्मिळ होतात. रागासाचा सामना करताना तैवान, हाँगकाँग आणि चीनमधील सरकारी तसंच प्रशासकीय यंत्रणा हतबल झाल्याचं दिसतंय. झालेल्या नुकसानीनंतर ते अवशेष हटवणं आणि बाधित नागरिकांना मदत करणं इतकंच काय ते यंत्रणांच्या हाती उरतं. Bureau report, NDTV Marathi.